आजच्या या बैठकीसाठी व्यासपीठावर आदरणीय बाबासाहेब परुळेकर, विलासजी पाटणे, सुखटणकर सर, थरवळ काका, मुन्ना शेठ सुर्वे, भाऊसाहेब देसाई, रामभाऊ गराटे, पद्मजाताई बापट, राजनजी पटवर्धन, निंबाळकर साहेब, माझे मित्र राजू कीर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे संघटनांचे राजन पटवर्धन, आमचे सागर पाटील आहेत, सगळे सगळेच आमचे संघटनांचे पदाधिकारी माझ्या समोर देखील बसलेले आहेत. संघटनांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित संघटनांचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, काही मंडळी खाली बसलेली आहे त्याची मला पूर्ण जाण आहे, कारण व्यासपीठ छोटा आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं आपलेपणानं मला समजून घ्याल याची खात्री बाळगतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा नाही, मी तर तुम्हाला नाही, परंतु पुन्हा एकदा पाचव्यांदा आपण सगळ्यांनी मिळून मला आशीर्वाद दिलेत, प्रेम दिलं, सहकार्य केलं आणि म्हणूनच जवळ चव्वेचाळीस हजार विधानसभेमध्ये गेलो. बद्दल हजाराचं मताधिक्य त्यासाठी चार लाखाच्या, कारण त्याच्या मागची पार्श्वभूमी तुम्हाला माहिती आहे. अनेक लोकांनी माझ्या विरोधामध्ये केलेली षडयंत्र असतील, माझ्याबद्दल केलेला अपप्रचार, मी विधानसभेमध्ये जाऊ नये म्हणून केलेले प्रयत्न असतील आणि कुठच्याही उदय सामंतचा राजकीय प्रवास थांबलाच गेला पाहिजे अशा शब्दा देखील अनेक लोकांनी घेतलेल्या होत्या. परंतु या सगळ्यातनं पुन्हा एकदा तुम्ही माझ्यावर प्रेम करून मला विधानसभेमध्ये पाठवलं, त्यामुळं फक्त मतासाठी बोलवण्यापेक्षा मत ज्यांच्या आशीर्वादानं मतं मिळालेली त्यांचे आभार मानण्यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलंय. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की जशी मंडळी आहेत किंबहुना त्याच्यापेक्षा दिग्गज मंडळी माझ्या समोर देखील बसलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा कोणी राग देखील मी आपल्याला विनंती करणार आहे. आता आज वामन कदम साहेबांनी सांगितलं की मला डॉक्टरेट मिळाली, काल अभिजात भाषेचा दर्जा देखील मराठीला मिळाला. हे सगळं कशामुळे होऊ शकतं? रत्नागिरीतल्या मतदारसंघातल्या प्रत्येकानं माझ्यावर प्रेम केलं, पाच वेळा मला विधानसभेमध्ये पाठवलं, त्याच्यामुळेच माझी दखल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घेतली गेली, हे मी कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणून मागची निवडणूक आणि त्याच्या अगोदरच्या चार निवडणुका त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. मी मगाशा देखील एका भाषणामध्ये असं सांगितलं, पाटणे साहेबांनी माझा सत्कार ठेवला होता, त्याच भाषणामध्ये मी सांगितलं की फॉर्म भरल्यानंतर दोन दिवसातच माझ्या लक्षात आलं होतं की मी जिंकलेलो आहे.
खरोखरच सांगतो, फॉर्म भरल्यानंतर जी गर्दी झालेली होती आणि फॉर्म भरताना जे अफाट प्रेम रत्नागिरीकरांनी मला दाखवलेलं होतं, त्यावेळेस मला माहित होतं मी जिंकलेला आहे. आणि म्हणून मी जवळजवळ सहा दिवस प्रचारातले सहा दिवस महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये सहभागी झालेलो होतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मला असं वाटलं की माझी जबाबदारी रत्नागिरीकरांनी स्वीकारलेली आहे, त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये जायला हरकत नाही या भावनेतनं मी महाराष्ट्रामध्ये प्रचाराला गेलो. आणि तरी देखील पहिलं अकरा हजाराचं डेफिसिट तोडून ज्यावेळी रत्नागिरीकर मला चव्वेचाळीस हजार मतांना पुन्हा एकदा निवडून देतात, त्याच्यामुळं झालेल्या मतदानातली चौसष्ट टक्के मतं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतली आणि सगळ्यांची मक्तेदारी तोडत घेतली. त्याच्यामुळे या सगळ्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि तुमचा वाटा असल्यामुळेच मला डॉक्टरेट मिळाली. काल तर मी दिल्लीमध्ये माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की नशिबामध्ये भाग्य असावं लागतं. आणि आपल्याला आठवत असेल, अनेक सिनियर लोकांना आठवत असेल की दोन हजार तेराला मी ज्यावेळी पहिल्यांदा राज्यमंत्री झालो या राज्याचा, ते महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषेचं राज्यमंत्रीपद हे मला मिळालं. आणि जे सांगितलं जातं की अकरा वर्षापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून प्रस्ताव गेला, मला थरवळ काका सांगताना आनंद होतोय, तो अकरा वर्षापूर्वीचा प्रस्ताव पाठवणारा तुमचाच रत्नागिरी तालुक्याचा आमदार होता. आणि मुन्ना शेठ भैरीच्या आशीर्वादानं भैरीच्या मनात असं होतं की अकरा वर्षानं ज्यानं मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून प्रस्ताव पाठवावा, त्याच्याच हातामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ते पत्र मिळावं, त्यासाठी काल मला ते ऐतिहासिक भाग्य मिळालं आणि तो जी आर घेऊन काल मी महाराष्ट्रामध्ये आलो. पण किती माझे हितचिंतक आहेत बघा, मी तो जी आर घेऊन आलो, मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला आणि आजगावकर साहेब एकाने ट्विट केलं की हा जी आर चार तारखेचा आहे. मी कुठं म्हटलं कालचा आहे? माझ्या मुलाखतीमध्ये बघा, मी कुठेही कालचा जी आर आहे असं म्हटलं नाही. मी असं सांगितलं की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा विचार करून चार ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि मराठी भाषा ही सगळ्यात जुनी दोन हजार वर्षापूर्वीची आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी सिद्ध केलं. परंतु हे जाहीर केल्यानंतर कदाचित आचारसंहितेमुळे असेल किंवा केंद्र शासनातल्या काही अधिकाऱ्यांच्या कार्यबाहुल्यामुळे असेल, ती अधिसूचना आमच्यापर्यंत प्राप्त झाली नव्हती. कदाचित नियतीनं ती तिथंच ठेवलेली होती, उदय सामंत दिल्लीला गेल्यानंतरच ती मिळणार होती, म्हणून कदाचित तिथं ती राहिली असेल. पण ते आणण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं हेच काल मी सांगितलं. पण माझ्या हितचिंतकांनी सांगितलं उदय सामंतनी दिशाभूल केली. आता दिशाभूल करताना मी एकटा नव्हतो, मी पण रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं भरपूर काय काय राजकारण शिकलोय. माझी बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे मी जाताना कोणाला बरोबर घेऊन गेलो होतो? सदानंद मोरे साहेबांना बरोबर घेऊन गेलो होतो. सदानंद मोरे हे कोण आहेत?
तुकाराम महाराजांचे थेट वंशज आहेत, साहित्य मंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि ज्या सदानंद मोरेंनी या जगात, मी देशात म्हणत नाही, या जगात उर्दूचं ट्रान्सलेशन मराठी आणि हिंदीमध्ये करून मराठीतला पहिला शेर शेर संच जो काढला ते सदानंद मोरे माझ्यासोबत होते. दुसरे माझ्याबरोबर कोण होते? ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पाठपुरावा केला ते महाराष्ट्रातल्या इचलकरंजीचा सुपुत्र जो आज देशाचं नेतृत्व डिफेन्समध्ये करतोय ते ज्ञानेश्वर मुळे होते. तिसरे कोण होते? साहित्य महामंडळाचे उपाध्यक्ष प्रदीप ढवळ होते. आणि चौथे ऑनलाईन कोण होते? ज्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून प्रस्ताव पाठवला ते ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे होते. त्याच्यावर माझ्यावर आक्षेप घेणं म्हणजे यांच्यावर आक्षेप घेण्यासारखं आहे. आणि माझ्यावर आक्षेप घेतलेला एक वेळ परवडू शकतो, पण ह्यांच्यावर बाबासाहेब घेतलेला आक्षेप हा महाराष्ट्रामध्ये परवडू शकत नाही, कारण तो मराठी माणसावर घेतलेला आक्षेप आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन माननीय गजेंद्रसिंह शेखावत यांनी तो अधिसूचना, तो जी आर माझ्या हातामध्ये दिला. परंतु हे सगळं कोणामुळे घडलं? जर घडण्यासाठी मी आमदारच झालो नसतो, मी पुन्हा एकदा उद्योगमंत्री झालो नसतो, बरोबर मराठी भाषा हे खातं माझ्याकडे आलं नसतं, तर मी काय दिल्लीला गेलो नसतो. आणि दिल्लीला जर गेलो नसतो तर हा जी आर आणण्याची संधी मला मिळाली नसती. आज रत्नागिरीतले सगळे दिग्गज व्यासपीठावर देखील आहेत आणि व्यासपीठाच्या समोर देखील आहेत. मध्ये नागपूरमध्ये एक बैठक झाली आणि नागपूरच्या बैठकीमध्ये असं विचारण्यात आलं की कोणाला मंत्रीपद कुठचं पाहिजे. मी आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब कुठचंही मला खातं द्या, पण बरोबर मराठी भाषेचं खातं द्या, कारण ज्या मराठी भाषेनं आम्हाला जगायला शिकवलं, आमची मातृभाषा मराठी आहे, त्या मराठी भाषेची जर सेवा अभिजात भाषेचा दर्जा मला करायची संधी मिळणार असेल तर त्याच्या एवढं मोठं खातं दुसरं कुठचं नाही. आणि खुल्या मनानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी देखील हे खातं माझ्याकडे दिलं. साहेब, या खात्याची ताकद आपल्याला किती जणांना माहिती आहे मला माहित नाही. माझं उद्योग खातं जे आहे हे राज्यापुरतं मर्यादित आहे, महसूल खातं जे आहे ते राज्यापुरतं मर्यादित आहे, पण मराठी भाषेचं खातं हे आंतरराष्ट्रीय खातं आहे. आणि माझ्या सतरा विंग्स मराठी भाषेच्या ह्या सतरा देशामध्ये कार्यरत आहेत. साठ आमची मंडळं देशाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन मराठीचा प्रचार करतायत. त्याच्यामुळं असं खातं देखील मिळण्याचं भाग्य जे मला मिळालं ते तुमच्या सगळ्यांमुळेच मिळालेलं आहे. त्याच्यामुळं विषय एवढाच होता की ज्या सगळ्या ज्येष्ठ सहकारी मंडळींना मी मतदान करा या अधिकारवाणीनं बोलवलेलं होतं, त्याच सगळ्यांना तुम्ही मतदान केलं, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे, तुमचा आभारी आहे, हे सांगण्यासाठी आज मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचे मला आभार मानायचे आहे. आता झालं चौथी टर्म झाली, पाचवी टर्म सुरू झाली. पाचव्या टर्म मध्ये देखील रत्नागिरीकरांच्या ज्या काही विकासात्मक अपेक्षा आहेत त्या देखील पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. आपल्याला माहित असेल, पंधरा दिवसापूर्वी एक कॅबिनेट मिटिंग केंद्र शासनाची झाली. कॅबिनेट मिटिंग होत असताना त्या मिटिंगचे अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते आणि त्या कॅबिनेटमध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी, मी तालुक्यासाठी असं म्हणत नाही, रत्नागिरी जिल्ह्यासाठी शैक्षणिक क्षेत्रातला अजून एक ऐतिहासिक निर्णय झाला. ज्यावेळी कॅबिनेटची मिटिंग सुरू झाली त्यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी एक प्रस्ताव आणला की देशाच्या विविध भागांमध्ये केंद्रीय विद्यालय आपल्याला सुरू करायची आहेत. मग त्याची यादी वाचण्यात आली. आता नाचणे गावाचे कोण आहेत, आहेत का, आलेत काय? तुमच्या नाचण्याचं महत्व सांगतो. आणि असं वाचता वाचता मार्कर नाचणे या शब्दावर गेला. नाचणे आणि पुढे रत्नागिरी होतं. त्या पंतप्रधान महोदयांनी विचारलं, हे नाचणे काय आहे? तेव्हा शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला असा हा एक ग्रामीण भाग आहे की त्या ग्रामीण भागामध्ये आपण केंद्रीय विद्यालय सुरू करतोय. त्याच्यावर पंतप्रधानांनी विचारलं, मग बाकीच्या ठिकाणी कुठं सुरू करताय? तर त्याच्यामधल्या अनेक मेट्रो सिटी होत्या. ऑन the spot पंतप्रधानांनी निर्णय घेतला की भविष्यातली केंद्रीय विद्यालय जशी मेट्रो सिटीमध्ये आवश्यक आहे तशी नाचण्यामध्ये देखील आवश्यक आहे. बाकीची सगळी रद्द झाली, बाकीची सगळी रद्द झाली मेट्रो सिटी मधली, आणि देशातल्या ग्रामीण भागामध्ये केंद्रीय विद्यालय देण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. महाराष्ट्रामध्ये दोन केंद्रीय विद्यालय मंजूर झाली, एक नाचण्यामध्ये झालं आणि दुसरं अकोल्यामध्ये झालं, बाकी कुठेही झालं नाही. त्याच्यामुळे रत्नागिरीकरांच्या आशीर्वादाने हे देखील आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतंय. आणि मी हायर एज्युकेशन मंत्री असताना शिक्षण क्षेत्रातले देखील अनेक शिक्षक इथं उपस्थित आहेत. मी एक शब्द प्रयोग केला होता आणि तो शब्द प्रयोग केल्याने केल्यानंतर अनेकांनी माझी चेष्टा पण केली होती. मी असं म्हटलं होतं की एक काळ असा येईल रत्नागिरीकरांच्या नशिबामध्ये की रत्नागिरी हा सुखटणकर सर एज्युकेशन हब बनलेला असेल. आणि मला अभिमान वाटतो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं रत्नागिरीची एज्युकेशन हबच्या दिशेनं वाटचाल सुरू झालेली. वाटचाल सुरू झाली याच्यापेक्षा सत्तर टक्के पल्ला आपण क्रॉस केलाय. अजून दोन चार जे संकल्प आपले जर पूर्ण झाले तर देशातलं रत्नागिरी हे एकमेव ठिकाण असं असणार आहे की तुम्ही सांगाल ते कॉलेज रत्नागिरीमध्ये असणार. आजपर्यंत ओशन युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये नव्हती, देशामध्ये नव्हती. देशात ज्यावेळी सागरी विद्यापीठाचं नाव घेतलं जाईल त्यावेळी देखील रत्नागिरीकरांना अभिमान वाटेल की देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी सागरी विद्यापीठ जर कुठं आहे तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. मेरवीमध्ये आपण ते सागरी विद्यापीठ करतो.
देशातलं मुंबई लॉ कॉलेज नंतरचं पहिलं शासनाचं लॉ कॉलेज कुठं आहे तर ते देखील रत्नागिरीमध्ये मंजूर झालेलं आहे, ते देखील आता सुरू आपण करणार आहोत. देशाच्या पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं रिसर्च सेंटर आणि आंतरराष्ट्रीय विद्यालय कुठं आहे, आंतरराष्ट्रीय ग्रंथालय कुठं आहे, ही ज्यावेळी देशामध्ये चर्चा होईल त्यावेळी देखील रत्नागिरीचं नाव घेतलं जाईल. आणि देशातलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज कुठचं आहे ही ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी महाराष्ट्रामधलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज हे रत्नागिरीमध्ये झालंय आणि ते देशात एक नंबरला आलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या सिस्टीम ज्या आहेत त्या एज्युकेशन हबच्याच आहेत. मध्ये एकदा काही ठिकाणी मी ते आपलं काय खाऊ गल्ली करण्याच्या प्रयत्नामध्ये होतो. एक मारुती मंदिरला सुरू केली आणि दुसरी एका ठिकाणी करताना मला सगळ्या नगरसेवकांनी सांगितलं की खाऊ गल्ली त्या ठिकाणी करू नका. मला पहिल्यांदा असं वाटलं की आमचे नगरसेवक त्याला विरोध करतायत, पण ज्यावेळी नगरसेवकांना घेऊन बसलो आणि त्यांची मला भावना कळली, मी ती खाऊ गल्ली रद्द केली. त्याचं कारण सांगतो आणि ती खाऊ गल्ली रद्द केली त्याच्याबद्दल मला अजिबात दुःख नाही. जर त्या खाऊ गल्लीचं तिथे निर्माण झालं असतं किंवा ते तिथे खाऊ गल्ली झाली असती तर शेकडो खानावळ्या ज्या चालू आहेत त्या बंद पडण्याची शक्यता होती. आणि म्हणून राजांजी मी तुमच्याच परिसरात होती, मी आता नाव फक्त घेत नाही, पण मला अभिमान वाटतो की आज त्या प्रभागामध्ये त्या परिसरामध्ये किमान पंच्याहत्तर ते ऐंशी कुटुंब खानावळी चालवत आहेत आणि त्याचं फक्त आणि फक्त कारण पॉलिटेक्निकचा कॅम्पस आहे, तिथे स्किल सेंटर झालेलं आहे, तिथं इंजिनिअरिंग कॉलेज झालेलं आहे, मेडिकल कॉलेज झालेलं आहे. म्हणून दोन एक हजार मुलं जी आहेत त्यांना कुठे जेवायचं तर ते खानावळीमध्ये येतात, जेवतात, मेस चालू झालेले आहेत. मला असं वाटतं की बेरोजगारी दूर करण्याचं अजून एक माध्यम रत्नागिरीकरांनी बघितलेलं आहे. मी मध्ये आपल्याला सांगितलं होतं की थ्री डी मल्टीमीडिया शो सुरू होतोय, येत्या पंधरा दिवसामध्ये सुरू होतोय. त्यावेळी देखील मी सगळ्या निमंत्रितांना पहिल्या शोला बोलवणार आहे. मी मुंबईमध्ये तो पहिला ज्यावेळी शो बघितला, मला खरोखरच असं वाटलं की आपल्या हातून हे काम होऊ शकलं आणि होऊ शकतंय. त्याच्यामुळे माझी मीच पाठ थोपटून घेतली, कारण पस्तीस मिनिटाची ती फिल्म बघितल्यानंतर प्रत्येक रत्नागिरीकराला वाटेल हे पस्तीस मिनिटं म्हणजे आमचं रत्नागिरी आहे. या पस्तीस मिनिटामध्ये जगभरातल्या प्रत्येक पर्यटकाला आपलं रत्नागिरी जिल्हा काय, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातलं पर्यटन काय, आपले लोकमान्य टिळक काय आहेत, आपले स्वातंत्र्यवीर सावरकर काय, छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत, डॉक्टर आंबेडकर काय आहेत, लता मंगेशकर काय आहेत, सचिन तेंडुलकर काय आहेत, हे पस्तीस मिनिटात आपल्याला बघायला मिळणार आहे. बरं, ते कसे बघायला मिळणार आहे? ते आधुनिक टेक्नॉलॉजीवर बघायला मिळणार आहे. आणि मी खात्रीलायक सांगतो की ज्यावेळी हा रत्नागिरीमध्ये थ्री डी मल्टीमीडिया शो सुरू होईल ते पर्यटक रत्नागिरीकरांना आवरणार नाहीत, एवढे पर्यटक रत्नागिरीमध्ये आलेले आपल्याला दिसतील. या देखील एकतीस डिसेंबरचा जर तुम्ही विचार केलात आणि आकडेवारी जर काढली, त्याला कारणीभूत मी नाही, त्याला कारणीभूत तुमचा सगळ्यांचा पाठपुरावा आहे. या एकतीस डिसेंबरची जर तुम्ही आकडेवारी काढली पर्यटकांची तर चार पट पर्यटक आपल्या रत्नागिरीमध्ये आले होते. मी मुद्दाम काही हॉटेलला फोन करायचो आणि सांगायचो मला दोन रूम पाहिजेत, माझे गेस्ट येणार आहेत. मला कुठच्याही हॉटेलला रूम खाली मिळाला नाहीत. याचा अर्थ रत्नागिरी शहर पर्यटनाच्या दृष्टीनं आता वाटचाल करतंय आणि पर्यटक देखील आपल्याकडे येत आहेत. आपलं मालगुंडला आता झू होतंय, प्राणी संग्रहालय होतंय. त्या प्राणी संग्रहालयामध्ये देखील ज्या ज्या काही सुविधा पाहिजे, ज्या ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या देखील करून देण्याचा आपण प्रयत्न करतोय. मागच्या बैठकीला वाटतं मी हे उदाहरण आपल्याला दिलं होतं. मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना अजून एक हात जोडून विनंती करायची आहे. दोन गोष्टीसाठी आपल्या सगळ्यांचं समर्थन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लागणार आहे. ते म्हणजे आलेले पर्यावरणाला पूरक प्रकल्प जे आहेत त्याचं समर्थन आपण केलं पाहिजे. ते जर आपण आता समर्थन केलं नाही तर आपला मुलगा हा चाकरमानीच बनणार आहे. आणि जे इन्फ्रास्ट्रक्चरचे चांगले प्रोजेक्ट येत आहेत त्याचं देखील समर्थन करायला आपण शिकलं पाहिजे. राजकारणासाठी आपण राजकारण चांगलं करू, ते माझ्या एवढं कुणीच अनुभवलेलं नाही. माझी त्याच्यावर आता पीएचडी झाली. कोण कशा पद्धतीनं कुठच्या दर्जाचं आणि कुठच्या स्तराचं राजकारण करू शकतं हे जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडनं अनुभव घ्यायचा असेल तर उदय सामंत शिवाय त्याला पर्याय राहिला नाही. एवढा मी आता कॉन्क्रीट झालोय राजकारणामधले, हे सीझन झालोय. त्याच्यामुळे ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. मी मध्ये प्राणी संग्रहालयाच्या भूमिपूजनाला गेलो होतो. मी आपल्याला का सांगतोय सविस्तरपणानं, तर भविष्याच्या रत्नागिरीची वाटचाल विकासात्मक पर्यटन दृष्ट्या जर करायची असेल तर आपली मानसिकता देखील त्या दृष्टीनं असली पाहिजे. मी प्राणी संग्रहालयाच्या भूमिपूजनाला गेलो, भूमिपूजनाला गेलो, मी भूमिपूजन केलं, कंपाऊंड वॉलचं भूमिपूजन होतं. मला एक निवेदन मिळालं. मला वाटलं माझ्या अभिनंदनाचं निवेदन असेल. निवेदनामध्ये चार मुद्दे लिहिलेले होते. पहिला मुद्दा नेहमीप्रमाणे संदर्भ, कुठचा तरी इकडचा तिकडचा संदर्भ. विषय प्राणी संग्रहालयाला विरोध करण्याबाबत. आता प्राणी संग्रहालयाला विरोध का केला मला माहित नाही, पण जर प्राणी संग्रहालय करायचं असेल तर खालच्या मुद्द्यांचे खुलासे मंत्री म्हणून आपण करावे. नंबर एक, प्राणी संग्रहालय झाल्यानंतर सरपटणारे प्राणी प्राणी संग्रहालयातनं बाहेर पडले तर कोण उत्तर देणार याचं? प्राणी संग्रहालयातला वाघ प्राणी संग्रहालयातनं बाहेर येऊन आमचे कुत्रे मारले तर, माझ्याकडे उत्तरच नव्हतं. प्राणी संग्रहालयामध्ये पाणी टंचाई झाली तर, आणि प्राणी संग्रहालयामध्ये प्रदूषण जर झालं आणि ते पाणी आमच्या गावात आलं तर त्याला पर्याय काय? मी त्यांना हात जोडून सांगितलं, मी एवढा विद्वान नाही या चारही प्रश्नाचे मी उत्तर देऊ शकेन, याच्यासाठी विद्वानांचीच कमिटी नेमणं गरजेचं आहे. पण तो विरोध झुगारून आज आपण प्राणी संग्रहालय करतोय. देशातलं अतिशय उत्कृष्ट असं प्राणी संग्रहालय आपल्या रत्नागिरीकरांना बघायला मिळणार आहे आणि ते म्हणजे मालवणमध्ये बघायला मिळणार आहे. आणि म्हणून अशा प्रकल्पांना जर आपण विरोध करायला लागलो तर आपला विकासच होणार नाही. अधिवेशन आता आमचं संपलं. अधिवेशनामध्ये एक मी प्रश्न आलेला बघितला, कुणी टाकला होता, काय केला होता त्याचं मी नाव घेत नाही. आपल्याकडे जो वीस हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट होतोय त्याच्यातनं तीस हजार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे चंपक मैदानावर. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा वास येतोय. अजून सुरूच झाला नाही तर वास येण्याचा कुठं संबंध येतो? पण ही मानसिकता करणारे कोण होते तर ते आपल्या कोकणातलेच लोकप्रतिनिधी होते. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जर आपण करत बसलो तर मुंबई, पुणा, चेन्नई नाही तर परदेश याच्याशिवाय आपल्याला पर्याय राहिलेला नाही. याची नोंद देखील माझ्या सगळ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी आणि तरुणांनी घेणं गरजेचं आहे. जर रजाक शेठ इथं बसलेत, त्यांच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा प्रकल्प होतोय. सगळे प्रकल्प करायचे पण घनकचऱ्याचा प्रकल्प करायचा नाही. मला लॉजिकच आजपर्यंत कळलं नाही. प्लास्टिक पिशव्या दिसल्या, उदय सामंत जबाबदार. खड्डा पडला, उदय सामंत जबाबदार. अजून कोण मोटरसायकल चालवताना वाडीत वेडीवाकडी पडला, उदय सामंत जबाबदार. मला मान्य आहे, मी लोकप्रतिनिधी आहे, प्रत्येक वाईट गोष्टीला जबाबदारी स्वीकारण्याची जबाबदारी माझी आहे, पण चांगलं घडल्यानंतर त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारण्यासाठी या गोष्टींना विरोध करूनही या मताचा मी आहे. जर घनकचऱ्याच्या प्रकल्पाला विरोध होत असेल आणि घनकचऱ्याचा प्रकल्प लोकच करायला देत नसतील तर त्याच्यामध्ये नक्की दोष लोकप्रतिनिधीचा काय असतो याच्यावर कधीतरी अनालिसिस झाला पाहिजे, याच्यावर कधीतरी कमिटी नेमली पाहिजे. आज दांडे आडमची लोक इथे नाहीत, बाबूशेठ इथं आहेत. पहिला प्रकल्प आम्ही दांडे आडमला करायचा ठरवला. इथनं किती किलोमीटरवर आहे? आठ न ते नऊ किलोमीटरवर आहे. रजाक शेठ काजी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या सरपंचांनी मला पत्र दिलं, जर हा प्रकल्प झाला तर प्रत्येक गावात आम्ही आंदोलन करू, अख्खं गाव घेऊन आंदोलन करू. कशासाठी? कुणीतरी त्यांच्या डोक्यात जाऊन असं भरवलं की रत्नागिरी शहरातला सगळा जो कचरा येणार आहे तो गाडी टाकत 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 असं दांडे आडमपर्यंत जाणार. त्या झालं, त्या प्रकल्पाची जमीन आम्ही नाकारली. दुसरी जमीन जर बघितली असती तर चालत जायची शक्यता तिथं कोणाची नव्हती, अशी जागा आम्ही घेतली. ते दुसरे एक नेते उभे राहिले, ते म्हणले नाही इथं आमच्याकडे प्रकल्प नको, आम्ही आंदोलन करू. अशा चार जागा बघितल्या. आता पाचवी जागा बघितली, ती सांगत नाही कोणाला, त्याच्या विरोधात आंदोलन होईल. ते आता डायरेक्ट प्रकल्प करून ठर-, करून टाकायचं ठरवलेलं आहे. आणि आता तशी गॅप पण मिळालेली आहे पाच वर्षाची, आणि दोनशे सदतीस आमदार असल्यामुळे पाठीपुढे पण काय होणार नाही याची खात्री झालेली आहे. त्यामुळे पाटणे साहेब आता घनकचरा प्रकल्प काही करून करायचा म्हणून त्याचं टेंडर देखील काढून टाकलं. आता टेंडर काढल्यानंतर काय झालं, आठ दिवसापूर्वी एक शिष्टमंडळ मला भेटायला आलं. शिष्टमंडळ मला सांगायला लागलं की साहेब ह्याचं प्रेझेंटेशन मला पाहिजे. आता म्हटलं कचऱ्याचं प्रेझेंटेशन पाहिजे तर सावी स्टॉपला जा.
तिथं कचरा कचरा आहे, प्लास्टिक आहे, लोखंड आहे, सगळं बघ. पण ही प्रवृत्ती जी आहे ही नाशिवंत प्रवृत्ती आहे. नव्याण्णव टक्के जनता या सगळ्या गोष्टीचं समर्थन करत असताना एक टक्का जे नाशिवंत लोक आहेत, ज्यांना विकास नकोय, त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, अशा लोकांना देखील वटणीवर आणण्याचं काम पक्षविरहित आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. एक हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल झालंय, कोणाला माहित नसेल कदाचित. हे जे कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत हे रत्नागिरीकरांना आवश्यक नाहीत आणि हे कॉन्क्रीटचे रस्ते रत्नागिरीकरांना आवश्यक नसताना नगरपालिकेने हे कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केलेले आहेत, असं पिटिशन करणारे देखील आपल्या रत्नागिरीमध्ये आहेत. आंबुलकर साहेब, ह्याची नोंद कधीतरी तुम्ही घेणार आहात की नाही? कारण चार टर्म वीस वर्ष आमदार मी हे सहन केलंय म्हणून सांगतो. आज मी राज्याच्या राजकारणामध्ये काम करतो, पण राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना विरोधाला विरोध मी बघितलेला आहे, तात्विक विरोध मी बघितलेला आहे, तत्वाशी विरोध बघितलेला आहे, पण वैयक्तिक पारंपरिक विरोध करण्याची स्टाईल जी आहे ती मी कधी बघितली नव्हती. ती आपल्याकडे वाढीस लागते आणि त्याचा परिणाम आपल्या विकास कामांवर होऊ शकतो. राजकारणात मी हे समजू शकतो, अनालिसिस करणं की उदय सामंत पडणार आहे की जिंकणार आहे, त्याचं सगळं समर्थन मी करतो, तो लोकशाहीतला एक भाग आहे. पण ज्यावेळी निवडून आल्यानंतर एखादा प्रोजेक्ट चांगला होतो त्यावेळी देखील जर अशा पद्धतीच्या भूमिका काही लोक घेणार असतील तर त्याचा विचार देखील झाला पाहिजे. आज मुन्ना शेठ इथं उपस्थित आहेत. मुन्ना शेठना विचारा, माझं ठीक आहे, मी राजकारणातला आहे. आजपर्यंतच्या इतिहासातलं पहिलं भैरी देवस्थानसाठी काम करण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं, बरोबर ना मुन्ना शेठ? मुन्ना शेठना मला चार वेळा फोन करून सांगावं लागलं, काम सुरू कर, काम सुरू कर, काम सुरू कर. कारण काय होतं, समन्वय नव्हता. आता भैरी देवस्थानच्या सुशोभीकरणाच्या कामाला देखील आडेवेडे जर काही येत असतील तर मला असं वाटतं की माझ्यावर जे आरोप प्रत्यारोप होत आहेत तर तो प्रसंग बघितल्यानंतर मी सगळेच विषय सोडून दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की शेवटी विकासाचा गाडा जर पुढे न्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे. ज्यावेळी निवडणुका लागतात त्यावेळी लोकशाहीतला प्रत्येकाचा विचार हा वेगळा असतो. ज्यांनी मतं दिली त्यांचे पण मी आभार मानतो, ज्यांनी मतं नाही दिली त्यांचे पण मी आभार मानतो. त्यांनी जर मतं दिली नसती तर समोरचा एकोणसत्तर हजारापर्यंत गेला नसता, त्याचं जर डिपॉझिट गेलं असतं तर त्याला देखील राजकीय बाबासाहेब बरोबर ना चांगलं वाटलं नसतं. पण ठीक आहे, बॅलन्स झालंय. त्याला पण पडताना पन्नास हजार न पाडलंय तुम्ही, तो पण समाधानी, मी पण पन्नास हजार निवडून आलोय, मी पण समाधानी. त्या राजकीय प्रक्रियेला मी दोषच देत नाही. आणि आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये एखादा विरोधक जर माझ्याकडे आला आणि त्याचं मी काम केलं नाही असं मी कधी झालं नाही. मी कामानं लोकांची मनं जिंकतो. आता सकाळच्या मीटिंगमध्ये पाटणे साहेब, तुम्हाला पण माहिती आहे, मला पण, बाबासाहेब नव्हते, बाबासाहेब हुशार आहेत, ते मिटिंगला नाही आले.
सगळ्यांना सगळं माहिती असतं. तुम्ही ज्या मोठ्या मनानं माझा कार्यक्रम लावलेला होता, मला त्या सगळ्या सभागृहामध्ये माहित होतं की त्याच्यामध्ये माझ्याबरोबर कोण होतं, परक्यांबरोबर कोण होतं, हे दाखवलं देखील नाही. शेवटी तो लोकशाहीतला एक भाग आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, सगळ्या संघटनांना विनंती करायची आहे की याच्यामध्ये कुठेतरी सगळ्या रत्नागिरीकरांनी एकत्र आलं पाहिजे आणि तो एकत्र येण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. कधीतरी माझी एक विनंती म्हणून, टीकासाठी नाही, टीका तर मी फार सहन केली, मला त्याच्यात आता काय फार मोठं राहिलेलं नाही, पण माझी एक विनंती आहे, जे टीका करतात त्यांनी मारुती मंदिरला माझ्याबरोबर मोटरसायकलवर बसायचं आणि मांडवीपर्यंत यायचं, आणि मी केलेल्या कामांबद्दल जर शंका असेल तर मला विचारायचं. ते साळवी स्टॉप पासून सुरू करा. साळवी स्टॉपच्या उजव्या बाजूला अतिशय चांगलं मिनी इंडोर स्टेडियम होतंय, आता सुरू होईल. हे रत्नागिरीमध्ये होतं का? तिथनं आपण पुढे येऊ. सावरकर नाट्यगृहाची परिस्थिती काय होती, त्याच्यानंतर आपण पुढे येऊ. मारुती मंदिर जंक्शनची परिस्थिती काय होती, आता सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतरची परिस्थिती काय होईल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा केलाय तिथं परिस्थिती काय आहे, विठ्ठलाची मूर्ती उभी केली तिथं परिस्थिती काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलंय तिथं परिस्थिती काय आहे, खाली भगवती बंदरजीची आता शिवसृष्टी झाली तिथे हजारो लोक असतात, आयुष्य बरोबर आहे ना, तिथली नक्की परिस्थिती काय आहे. आणि जी एक पूर्वीपासून मागणी होती ती म्हणजे भागोजी शेठ किरांच्या स्मारकाची आणि पुतळ्याची, ती देखील पूर्ण करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. म्हणजे सगळी विकासाची संकल्पना रत्नागिरीकरांची जर पूर्ण होत असेल तर मला असं वाटतं की राजकारणाचे पंधरा दिवस आपण राजकारण केलं पाहिजे आणि बाकीचे साडेचार वर्ष आपण सगळ्यांनी हातात हात मिळून काम केलं पाहिजे, रत्नागिरीच्या उन्नतीसाठी काम केलं पाहिजे. अजून एक सांगतो, कधीतरी माझ्यावर विमानतळावर चला. रत्नागिरीचं विमानतळ जेव्हा एक वर्षानंतर खुलं होईल ते तुमचं सगळ्यांना आपलं आपल्यालाच आश्चर्य वाटेल की महाराष्ट्रातलं सगळ्यात सुसज्ज एअरपोर्ट जर कुठं उडानमधनं तयार होते ते रत्नागिरीमध्ये होतंय. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण तयार केलेल्या आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजची बिल्डिंग जाऊन बघा, महाराष्ट्रातली एक नंबरची इंजिनिअरिंगची बिल्डिंग आज रत्नागिरीमध्ये उभी राहिलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी आत्मसात कराव्यात आणि जसं मला प्रेम दिलेत, आशीर्वाद दिलेत, तसंच प्रेम आणि आशीर्वाद भविष्याच्या माझ्या राजकीय वाटचालीमध्ये देखील आपण द्यावेत, एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा आपले, आपल्या संघटनांचे, आपल्या संघटनांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आणि त्यांच्यामुळं जे जे कोण कार्यकर्ते तुमच्या समोर जोडलेले आहेत त्यांनी मला मदत केली, मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे जाहीर आभार मानतो. आणि भविष्यामध्ये कुठच्याही रत्नागिरीकराला मान खाली घालायला लागेल अशा पद्धतीचं कृत्य आणि अशा पद्धतीची भूमिका माझ्याकडनं घेतली जाणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला आताच सुखटणकर सरांनी एक चिठी पाठवली. सर, आजच मी या ठिकाणी जाहीर करतो, अतिशय चांगली सूचना मला तुम्ही केलेली आहे की मुंबई उप उप मुंबई विद्यापीठाचं जे उपकेंद्र आहे, ज्याला आपण पद्मविभूषण धनंजय कीर उपकेंद्र असं नाव दिलेलं आहे, त्या उपकेंद्रामध्ये मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे दालन सुरू करावं. हे जे सुखटणकर साहेब आपण मागणी केली, महाराष्ट्रातलं पहिलं दालन हे आपण रत्नागिरीमध्ये सुरू करू, आम्ही आपल्याला शब्द देतो.